नमस्ते नमस्ते नमस्ते. मी जगन्नाथ शिंदे. तुमचा माझा परिचय अनेक पुस्तकांच्या माध्यमातून, व्याख्यानातून, या आत्ताच्या माध्यमातून झालेला आहे. अनेक वेळा मी तुम्हाला भेटतोय. मी थोडा संवेदनशील आहे. खूप काही विचार करावा लागतो मला, त्याशिवाय मी लेखनच करू शकणार नाही. 150हून अधिक पुस्तकं लिहिली तर लोकांना आवडली, त्यांनी माझा गौरव केला, शासनानं गौरव केला. याचा अर्थ मला संवेदनशील होऊनच लिहावं लागतं. आणि म्हणूनच आज तुमच्याशी मला थोडंसं बोलायचं आहे. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? काय चाललंय काय नेमकं? अरे हा महाराष्ट्र तुम्हाला, मला, जगाला अभिमान वाटावा असा हा महाराष्ट्र आहे. जगाच्या खऱ्या अर्थानं विश्वगुरु महाराष्ट्र आहे. इथली संस्कृती श्रेष्ठ आहे, इथले विचार श्रेष्ठ आहेत, इथं बुद्धिवंत माणसं जन्माला आलीत. पण या महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय आता? अरे हा महाराष्ट्र दुरितांचे तिमीर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पाहू, जो जो वांछेल ते ते लाभो, प्राणी जाता असं म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. जगातल्या प्राणीमात्राचा विचार करतो हा माणूस. एवढा उंच आकाश, एवढा उंच जगातमध्ये कुठेही जन्माला आलेला नसेल. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, पण कुठल्याही जाती धर्माच्या लोकांना त्यांनी कधीच दुश्मन मानले नाही. विचारांशी संघर्ष होता, त्यांचे वारसदार आहोत पण हो हो तुम्ही मी सर्व त्यांचे वारसदार होतो आणि ही महाराष्ट्रात जन्माला आलेले आहेत. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, कर्मवीर अण्णा, टिळक, आगरकर अशी कितीतरी माणसं या भूमीमध्ये जन्माला आली, या जैन भूमीमध्ये जन्माला आली आणि या भूमीचा लौकिक चौफेर दाही दिशाला उडतो. संपन्न महाराष्ट्र, विद्येनं, संस्कारानं, विचारानं, प्रगल्भ बुद्धिमत्तेची माणसं या महाभूमीमध्ये जन्माला आली, शेकडो लाखो. या महाराष्ट्राला झालंय काय? मी विचार करतो, या महाराष्ट्राला झालंय काय? अरे तुम्हाला मला सर्वांना जो अन्न देतो ना अन्नदाता, अन्नदाता जो अन्न पिकवतो शेतामध्ये, तो अन्नदाता बिचारा आत्महत्या करतोय. कोण विचार करणार? कोण करणार विचार त्याच्यावरती?
अन्नदाता जर संपला तर आपलं जगणं कशावर असेल याचा विचार करणं गरजेचं आहे. अरे काय चाललंय? 5-6 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो इथं या महाराष्ट्रात. कोण आहोत आपण? माणूस आहोत आपण. पहिले माणूस आहोत. माणूस आहोत म्हणजे आपल्याला मेंदू आहे, पाठीचा कणा आपला ताट आहे. अरे विचार करा ना त्याचा, काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? अरे शेकडो तरुण या महाराष्ट्रामध्ये बेकार आहेत, उद्योग व्यवसाय नाही, त्यांचं बळ, त्यांची बुद्धिमत्ता, काय उपयोग होत असेल त्याचा? वेगळ्या दिशेनं वळू लागली ती. कोण विचारच करणार नाहीत का? उद्योग धंदा त्यांच्या हाताला मिळणारच नाही का? कोण विचार करणार याच्यावरती? अरे जाती धर्म, सर्व जाती धर्माचे लोक एकसारखेच, हात तसेच, पाय तसेच, डोकं तसंच, रक्त सुद्धा तसंच. अरे निर्माण करणाऱ्यानंच फरक केला नाही तर जाती धर्मावरती मोठ्या मोठ्या लढाई होत आहेत, भांडणं होत आहेत, अस्वस्थ झाले सामान्य माणसं. माणूस नाही राहिला, माणूस आता माणूस राहिला नाही, खरंच माणूस राहिला नाही. कोण बदलणार हे? कोण बदलणार? तुम्ही, मी, विचारवंत, लेखक, पत्रकार, जाणकार, तपोनिधी, महाराज, अशा अनेक ज्यांना आपण जनता मानते अशा माणसाने हे बदललं पाहिजे, पुढे लागलं पाहिजे, आपले विचार प्रगट केले पाहिजे. अन्यथा पुढची पिढी आपणाला माफ नाही करणार, खरंच नाही माफ करणार, खरंच.